परीसाठी ना आज इथे डब्याला ना वांग्याची भाजी बनवली. परी परी तुझ्या डब्याला वांग्याची भाजी बनवली मी. किती झालंय
Nine नाईन्टी सिक्स पॉईंट दहा
बघू बघू. पंच्याण्णव.
पंच्याण्णव सहाशे पन्नास. परीचं सोळा किलो
डाएट मी करते आणि वजन यांची कमी व्हायला लागलेत.
बंद झालं सर, बंद झालं सर.
एक किलो कमी झालंय.
माझं पाच किलो कमी झालाय म्हणजे परी, आणि आमच्या परीचं एक किलो वाढलंय. सिक्स फिफ्टीन होतं फिफ्टीन, आता सिक्स्टीन झालं आमच्या परीचं सिक्स्टीन. हा ना परी?
चला आवर आवर पटकन, वांग्याची भाजी बनवली टिफिनला. अय्यो परी आज स्वतःच तयार झाली हाताने.
हो, तिनं पावडर स्वतः लावली, तेल पण स्वतः लावली, चड्डी पण स्वतःच घातली है ना. आता सॉक्स पण घालणार आहे.
मोठी झाली काय आता बिग गर्ल? वा वा वा, छान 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 छान. बाय. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मंगळवार आहे, आज असतो पंढरपूरचा बाजार, आठवडी बाजार असतो. आणि म्हटलं आज थोडीशी भाजी आणावी, कारण का आता जवळ आलेली आहे पुढच्या बुधवारी आषाढी एकादशी वारी आहे. तर सगळी भाविक जे आहेत ते निघालेले आहेत पंढरपूरच्या दिशेने. आणि मग सगळेजण काही इथं खूप गर्दी झाल्यानंतर, कारण आत्ताच खूप गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे, अजून तर आठवड्याभरात तर भयंकर गर्दी होऊन जाते आणि अक्षरशः मार्केट वगैरे बंद होऊन जातं आणि जे काय मिळतं ते खूप जास्त महाग मिळतं. त्यामुळं म्हटलं थोडीशी भाजी आत्ता आणावी, म्हणजे आठवडाभर जाईन आणि त्याच्यानंतर मग थोडंसं काहीतरी करता येईल, घरातले जे काय पर्याय असतात ते. आणि त्याचबरोबर तुम्हाला हे सुद्धा दाखवायचं आहे की आता सध्या वारीच्या अगोदर थोडंसं पंढरपूरमध्ये कसं काय सिच्युएशन आहे. तसं तर म्हणतात आहे की खूप गर्दी झालेली आहे. आता मी काय रोज रोज गावात जात नाही, माझं घर जे आहे ते थोडंसं बाहेर आहे सि सिटीच्या एक दोन तीन किलोमीटर, त्यामुळे असं काही काम असलं की मग आम्ही जातो. तर चला मग आता तुम्हाला पण घेऊन जाते आणि दाखवते मार्केटमधली काय सिच्युएशन आहे, किती गर्दी झालेली आहे वगैरे ते.
हा <laughs> फेमस करतो की तुला, तुला फेमस करतो की म्हणलं. हम्म.
काय भाजी?
पालक दहाला मेथी वीसला. मुळीच करायची, सगळी करायची, खराब यात काही नाही.
हा छोटी की पेंडी लय.
सगळे सगळे छोटे आहे काय? हो.
वीसला पाव किलो.
चुका वीस रुपयाला, चुका वीस रुपयाला, मेथी वीस रुपयाला. वीसला एक घ्या वेळा वीस वीसला एक. शेपू वीसला, मेथी वीस.
नाही.
मेथी वीसला, पालक दहाला, मेथी वीसला, शेपू वीसला, मेथी वीसला.
किती किती
अर्धा
घ्या.
फिरल्याचा फायदा असा असतो.
तू बघ तू किती वेळ टिकते. असला मोठा नको मला, गवळा पाहिजे.
कवळा नाहीये दोडका, तो निबर नाहीये, कवळाच आहे, कवळाच आहे.
ठीक आहे. नाही नाही नाही.
पालक दहाला आहे, कोथमीर दहाला आहे, पालक दहाला आहे, कोथमीर दहाला आहे, भोपळा दहाला आहे, भोपळा दहा रुपये घ्या, भोपळा दहा रुपये घ्या, भोपळा दहा रुपये घ्या. पालक.
अर्धा की पन्नासची, अर्धा की पन्नासची. गवार द्या तीस. हां, पाव किलो, पाव किलो द्या.
राहू दे राहू दे पोरं तुला नेऊ. अगं राहू दे तुला मी तुझ्या नंतरला दूध घेतलं का?
वीसचीच आहे काय? वीसचीच आहे का? वीसचीच आहे.
बर बर, मग निवांत जेवा तिथं गोळ्या तुझी कमी आला असेल तर गोळ्या घेऊन उभं एक टाइम देऊ दे संध्याकाळी.
तुझ्या स्कूलच्या इथूनच घेतलं.
हा उघड.
अयो.
डोळे बंद कर.
हम्म.
डोळे बंद, डोळे बंद. तुम्ही चाल, तुम्ही चालायचं.
डोळे, हा डोळे बंद केले, कॅमेरा चालू आहे फक्त.
दोघे जण, दोघे जण. अशी बसले असं.
हम्म.
ए, डोळे बंद कर. डोळे बंद, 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 डोळे बंद. टांग.
काय?
डायरी दिली काय?
डायरी.
अच्छा अच्छा, न्यू डायरी दिली का?
हा,
हम्म.
हे दुनिया जाईल, नाही नाही.
दोन्ही तुझा आहे.
हे दोन माझं आहे.
ती मला आवडते बाबा.
कुठलं?
न्यू वाला
हे माझं आहे, हे तुझं.
तुझा आहे म्हणजे.
काय करायचं त्याच तुला?
अगे, मॅमनी सांगितले की इथं फोटो लावायचा आहे.
अच्छा, कोणाचा, माझा का तुझा?
माझा पप्पाचा आणि माझा पप्पाचा नाही, तुझा पप्पाचा आणि इथं माझा.
आणि आणलेली आहे भाजी, बघू शकता तुम्ही. तर एवढ्याशा भाजीला जवळपास ना चारशे रुपये गेलेले आहेत. तुम्ही का बनवायला लागला हो ठेचा?
एक नवीन मिरचीचा प्रकार आहे का?
हम्म.
म्हणजे कसं लागते टेस्ट बघावं. तू हम्म, तुला कंटाळा आहे हाताने हे करायचा म्हणून मिक्सरमध्ये केला.
कंटाळा नाहीये.
हम्म.
ती मिरची कशी होती त्याने हाताने झालाच नसता ठेचा. मिरची दाखवा जरा कसली ती राहिलेली शिल्लक. हम्म.
आता ही वासाला तर तिखट झार लागते. एकदा चांगलं मग माझ्या हाताचे एवढे.
आता असले ही मिरची व्हिडिओमध्ये सुद्धा एवढी मोठी दिसत नाहीये, पण किती मोठी मिरची आहे ती आणि जाड तर खूप आहे ती. मसाला वगैरे भरून फ्राय करायची मिरची आहे आणि त्याचा तुम्ही ठेचा कर म्हणत होता.
तर मी केला नाही म्हणून स्वतःच केला. बघू आता खायला कसला लागतोय. पांढरा पांढरा दिसतोय जरा जास्त.
मिरची जरा पांढरट आहे ना, लाईट ग्रीन.
टाकलेत ना
नाही, ते कच्चे शेंगदाणे, ते जरा भाजलेले असतात ना.
जास्त कूट टाकलं की काय ते अगोदरच मिरची जास्त तिखट नाही.
जास्त तिखट एवढं झालं बस, परफेक्ट.
असली जाडवाली मिरचीचा ठेचा आहे. याची व्हिडिओमध्ये ॲक्च्युअल साईजच दिसत नाही.
तुझ्या हातात पसरून दाखव की, हातावर ठेवून दाखव की तुझ्या हाताच्या किती साईजमध्ये.
हा लांबीला असतं पण असं जाड अशी प्रत्यक्षात खूप जाड आहे आणि अशी व्हिडिओमध्ये जास्त जाड नाही दिसत ती.
बोटाला बोटापाशी दाखव.
जाड जी तळून खाण्याची मिरची असते ना मसाला वगैरे भरून, तर ती एकदम जाड.
नाही, तसली जाड तुला दाखवतो हो की जाड कसली.
ती ती त्यातलाच प्रकार आहे. हा जरा छोटा आणि ती मोठा.
हिला इंजेक्शन देते.
ही ना तिची छोटी बहीण आहे ही तशीच आहे, फक्त साईज थोडीशी छोटी ही ही थोडी छोटी आणि ही जास्त मोठी.
छोटी सिस्टर आहे, छोटी सिस्टर आहे ती. अगं काढले की आता इंजेक्शन कुठे देणार आहे?
बघा ना आता ही पण किती जाड आहे, पण तेवढी जाड दिसत नाही व्हिडिओमध्ये.
आता
अगं ती खराब होती तुझा.
आ.
व्हिडिओमध्ये मिरच्या वगैरे जाड दिसत नाही आहेत. मीच कसं काय जाड दिसते काय माहिती.
<laughs> खरडा ह्याला म्हणतात खरा.
खरा
हम्म, तू खाऊन बघ.
नको मला, माझं डाएट चालू आहे. तुम्हीच खाऊन बघा जरा स्वतःच्या हाताचं केलेलं खायला कसं वाटतंय. हम्म?
आता माझ्यासाठीच केलंय, तो काय खाणार आहे का परी खाणार आहे? हे सगळं माझ्यासाठीच आणि मी संप.